का माळ घालायची? सगळ्यात पहिलं कारण सांगतो. माळ याच्यासाठी घालायची, ते एक बंधन आहे. काय बंधन आहे? माळ घातल्यानंतर तुम्हाला चुकीचं खाता येत, चुकीचं पिता येत नाही. नॉनव्हेज असेल, दारू असेल, या गोष्टी तुम्ही टाळायच्या, त्याचा निषेध आहे इथं. का? कारण त्या वस्तूमुळं आपली बुद्धी खराब होते. कळतंय? आपलं जो मेंदू आहे ना, आपली जी बुद्धिमत्ता आहे ती खाल्लेल्या अन्नापासून तयार होते बरं का. तुम्ही जशा प्रकारचं अन्न खाणार तशी तुमची बुद्धी होत असते. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये शुद्ध सात्विक आहाराला अत्यंत महत्व आहे. आणि म्हणून संप्रदायामध्ये प्रवेश करत असताना सगळ्यात पहिला नियम हा आहे की तुमच्या गळ्यामध्ये माळ घातली जाते. आणि हेच काम सद्गुरू भगवान बाबांनी, भाऊंनी गावोगाव जाऊन केलं. कळतंय ना? आता अलीकडे अलीकडे आपण सुशिक्षित झालो, परंतु त्या काळामध्ये, भाऊ बाबांच्या काळामध्ये 60, 70, 80 वर्षापूर्वी कुठं जाण्याची व्यवस्था नव्हती, रस्ते नव्हते, तरी सुद्धा या संत मंडळींनी गावागावात जाऊन लोकांना माळकरी बनवलं. आता नीट ऐका बरं का, लोकांना ज्ञानी बनवणं हा लांबचा टप्पा आहे. सगळ्यात पहिली पायरी काय आहे? गळ्यामध्ये माळ. आणि एकदा का माळ घातली की लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. कळतंय ना? माझी भाषा नीट समजून घ्या. लोक सहज म्हणतात, नाही हो, तो असं वागू शकत नाही, कारण त्याच्या गळ्यात माळ आहे, तो माळकरी आहे, तो खोटं बोलणार नाही, तो चुकीचं खाणार नाही, तो चुकीचं पिणार का? कारण त्याच्या गळ्यात माळ आहे. आणि सांगू, वारकऱ्याची ती आयडेंटिटी आहे. कळतंय ना? तुम्ही वारकरी आहात कशावरून? पहिलं बहिरंग लक्षण की तुमच्या गळ्यात माळ आहे. कळतंय ना? आणि माळ घातलेला व्यक्ती निषेध आहार सेवन करत नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, चुकीचं खाणं इथून सोडलं जातं. पहिला टप्पा आहे माळ घालणं, चुकीचं खाणं पिणं सोडणं. आणि हे का सांगितलं मी? कारण तुम्ही ज्यावेळेस चुकीचं खाता ना, चुकीचं म्हणण्याचा हेतू कळतोय ना? तुम्ही ज्यावेळेस नॉनव्हेज खाता, कुठल्या तरी जीवाची हत्या करावी लागते आणि मग तुमच्या जिभेचे चोचले पुरवले जातात. कळतंय ना? वारकरी संप्रदायात हे शिकवलं जातं, कुणाची हत्या करू नका. का? भूतदया गाई पशूंचे पाळन, तान्हेल्या जीवन वना माझी. त्याला म्हणतात संतांचं अंतःकरण. विठ्ठला.